आदिवासी महिला उत्कर्ष सेवा संस्थेच्या माध्यमातून आड खडक घोगऱ्याची मेट गणेशनगरमध्ये शैक्षणिक साहित्य व वह्या वाटप करण्यात आल्या. संस्थेचा उद्देश शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, शेती या क्षेत्रात काम करणार असून जव्हार तालुक्यात कार्यरत राहणार आहे. येथून पुढे देखील ग्रामीण भागामध्ये आरोग्य शिबिर, महिलांसाठी विविध प्रकारचे उपक्रम राबवणार आहेत. तरी या प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख विनायक राऊत, जिल्हा परिषद सदस्या गुलाब विनायक राऊत, संस्थेच्या अध्यक्षा संगीता नामदेव चौधरी, खजिनदार योगिता निलेश चौधरी व संस्थेचे सदस्य आणि पदाधिकारी तसंच ग्राम सदस्य कुणाल सापटा, शंकर इल्लात आदी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.
त्यांचं मी धन्यवाद आणि आभार मानतो की आमच्या गोरगरीब मुलांना तुम्ही आज वह्या वाटप केल्या, त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. अशीच सेवा आमच्या गोरगरीब मुलांना तुम्ही करत राहाल अशी आशा बाळगतो व मुलांना आज ह्या जे वह्या दिलेल्या आहेत त्या वह्यांच्या मार्फत आपण चांगलं शिक्षण घ्या, आपण चांगलं शिकून आपण मोठे व्हा. आपला प्राथमिक शाळा हा आपला पाया आहे आणि ह्या पायामधूनच आपण इथं जर तुम्ही चांगलं शिक्षण घेतलं तर उद्या उठून तुम्ही सातवी, आठवी, नववी, दहावी जेव्हा शहराकडे शिकायला जाल तेव्हा इथली जे तुम्हाला आज जे शिक्षक शिकवतात, ज्यांची तुम्हाला जी शिस्त इथं लावतात ती शिस्त तुम्ही तिथं दाखवा. तुमच्या शाळेसाठी घोगरे मेटसाठी सावकारीच्या असतील मॅडम आहे, हे तुम्हाला एक चांगले शिक्षक आज इथं लाभलेले आहे. आज जव्हारच्या जवळ ही शाळा असून आज इथं मोठ्या प्रमाणात एक बेचाळीस विद्यार्थी इथं शिक्षण घेत आहेत. ही खरंच मोलाची गोष्ट आहे की एखाद्या जिल्हा परिषद शाळेमध्ये बाकी जिल्हा परिषद शाळा जवळपासच्या शाळा ह्या बंद पडलेल्या आहेत, पण आज आपल्या ग्रामीण भागातील ही घोगऱ्याची मेट जवळपास दोन किलोमीटर आहे, तिथे एक चांगल्या प्रमाणात चांगली सुरळीत शाळा चालू आहे. तर सर एक तुम्हाला एक विनंती आहे, जर एखाद्या विद्यार्थ्यांना जर कुणाला वह्या कधी कमी पडत असतील किंवा शैक्षणिक साहित्य कमी पडत असेल तर तुम्ही आम्हाला कधीही कळवा, आम्ही नक्की त्यांना सहकार्य करायला तयार आहे. एवढे बोलून दोन जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.